आपले जी.ए. ह्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. माझं नाव आहे उमा विजय जोशी. पॉप्युलर प्रकाशनचा पारवा नावाचा कथासंग्रह आहे. त्यातली भेट नावाची कथा तुमच्यासाठी घेऊन येते. 3 भागात आहे ती. पहिले 2 भाग मी ऑलरेडी अभिवाचन केले. तिसरा भाग भेट. नाही, मीच गाते सर, मला ना थोडंसं येतं गाणं, ती म्हणाली व नंतरच्या त्यांच्या शब्दांसाठी थांबली. त्या शब्दांनी तिच्या अद्याप मूक भारलेल्या स्वप्नांना जाग येणार होती. त्यांच्या स्पर्शाने त्यांचे डोळे उघडणार होते. अरे वा, मराठे कौतुकाने म्हणाले, मग कधीतरी सवड काढून अवश्य यायला पाहिजे. ती हसली, पुन्हा उगाचच निराशा झाकण्यासाठी. तिचं ताणलेलं मन सैल झालं आणि धपापून दमल्याप्रमाणे शांत विकल बसलं. 2-4 वाक्य काहीतरी बोलली गेली. ती खोल बुडताना क्षणभर खळी, क्षणभर जागृती, मग कुठे काही खूण नाही. ती उठली, आत गेली. थोड्या वेळाने तिने चहा आणला आणि टेबलावर ठेवला. मराठ्यांनी एक बिस्किट घेतलं आणि चहाचा कप उचलला. करंगळीनं त्यांनी हळूच चहाचं पान उचलून बाहेर टाकलं. माझ्या बहिणीला सुद्धा गायनाची फार आवड आहे, ते सांगू लागले. तिच्या आयुष्यात तीच एक धगधगीत ज्योत आहे. तिला काव्य, पुस्तकं कसलीच आवड नाही, पण ती गाऊ लागली ना की मला अगदी पैंजण वाजल्यासारखं वाटू लागतं. आणि त्यावेळी तिचा चेहराही असा प्रसन्न दिसतो की पुष्कळदा मला वाटतं की हे तिचं एकुलतं एक सुख जोपासणारं आयुष्य जर तिला मिळालं नाही तर तिच्या दुःखाला अंत नाही. तुम्ही जर कधी कोल्हापूरला आलात ना तर अवश्य या माझ्या घरी. माझ्या बहिणीलाही फार आनंद वाटेल तुमच्या संगतीत. मराठे गप्प झाले. त्यांच्या बोलण्यात औदासिन्याची एक मृदू छटा क्षणभर दिसली. लताने बर ह्या अर्थी मान हलवली. मराठेंनी चहा संपवला, कप खाली ठेवला. तोच तिला सिगरेटची आठवण झाली. सर, आज मी तुमच्यासाठी सिगरेट देखील आणली आहे, ते पांढरे पाकिट त्यांच्यासमोर ठेवत ती म्हणाली. छे, निष्कारण तसदी घेतलीत बुवा, मराठे म्हणाले. मी आपलं सहज आलो तर तुम्ही बिस्किटं, सिगरेट सारी व्यवस्था केली. माझ्याजवळ ना माझ्या सिगरेट असतातच. मला दुसऱ्या सिगरेटनी खोकला येतो. अहो करायचं काय, कॉलेजमध्ये असल्यापासून भरमसाठ सिगरेट ओढतो मी, त्यामुळे एकाच सिगरेटची सवय झाली आहे. मी माझी नेहमीची सिगरेट ओढली तर रागावणार नाहीत ना? छे छे, राग कसला सर त्यात, लता म्हणाली. तिने ते पाकिट टेबलावर ठेवलं आणि ती खिडकी बाहेर पाहू लागली. तोच प्रभा आली आणि आत गेली. तिनं आपली सारी पुस्तकं तात्पुरती एका पाटावर ठेवली.
आणि लताचं मरगळलेलं मन पुन्हा ताजंतवानं झालं. आता मात्र आपल्याजवळ असं काहीतरी विलक्षण सुंदर आहे की सर चकित होतील ह्याची तिला जाणीव झाली. पुन्हा एकदा आत्मविश्वासाने तिचे शब्द खुलले. प्रभा, जरा बाहेर ये ना, तिने हाक मारली. मराठेंना म्हणाली, सर, ही माझी धाकटी बहीण प्रभा, यंदा मॅट्रिकला आहे, नाटकात सुद्धा भाग घेते. प्रभा बाहेर आली. तिने मराठेंना नमस्कार केला. एखादा किरण डोळ्यावर पडावा त्याप्रमाणे मराठे किंचित चमकले आणि मग लगेच त्यांनी स्वतःला सावरलं. तुम्ही मॅट्रिकला का? मग पुढच्या वर्षी या आमच्याच कॉलेजला, ते हसून म्हणाले. नाहीतरी तुमची बहीण यंदा BA झाल्यावर कॉलेजातील एक स्मार्ट विद्यार्थिनी कमी होईल ना? प्रभा किंचित लाजली. लताला ना तिचा फार अभिमान वाटला, पण ती मराठेंना म्हणाली, पण अभ्यासात नाही आहे सर, इंग्रजीत तिला परवा फक्त 14 मार्क मिळाले. 14? मराठेंनी गांभीर्याने विचारलं. अहो, हे फार झाले, माझ्या एका बहिणीला आत्तापर्यंत सर्वात जास्त म्हणजे 9 मार्क मिळाले. सगळीजण एकदम हसली. ते हसणं लताच्या उदास मनावर फेसाच्या फुलांप्रमाणे पसरलं आणि विरून गेलं. हजार देठांची निराशा खाली आंधळेपणाने धडपडत राहिली. तापलेल्या लाल ओरखड्यांची गुंतवण तिच्याभोवती तिला स्पर्श करत फिरू लागली आणि त्याच्यापासून सुटण्यासाठी खोट्या तकलुपी हसण्याच्या शिंपल्यात लपून राहण्यासाठी तिचं मन वेडी धडपड करू लागलं. थोड्या वेळाने मराठे जायला उठले. मी येतो आता, मला आणखीन एका ठिकाणी जायचंय, ते म्हणाले. पण पुढच्या खेपेला मात्र तुमचं गाणं ऐकण्यासाठी मी अवश्य येणार बरं का. लता उठून उभी राहिली. प्रभाने कब्बशात उचलून नेल्या. मराठेंनी सिगरेटचं थोटूक कुंपणाजवळ टाकलं आणि ते बाहेर आले. आजूबाजूंनी दडपून टाकणाऱ्या आयुष्यातून वर येण्याची जीवघेणी धडपड करणाऱ्या ह्या नाजूक दिसणाऱ्या धैर्यवान मुलीविषयी त्यांना फार कौतुक वाटलं, अभिमान वाटला. हे सारं उघडलेल्या पोवळ्याप्रमाणे वाया न जाता कधीतरी तिच्या आयुष्याला रंगरूप यावं अशी उत्कट इच्छा त्यांच्या मनात खोल रुजून राहिली. पण लताला मात्र ह्या साऱ्यात काहीतरी राहून गेलं, जे हवं होतं ते दिसलंच नाही अशी रुखरुख मात्र लागून राहिली. पण अजूनही तिला आशा होती. बंद मखमली डबीप्रमाणे वाटणारे क्षण सावकाश सरकत होते. तिला वाटलं होतं की त्यातील एक अद्यापही चटकन उघडेल आणि आतील हिरकणीचं तेज चमकेल, माणकांना रक्तिमा उजळेल. पण तसं काही झालं नाही. फक्त सहानुभूतीची, आत्मीयतेची हिरवीगार थंड गवताची पाती. मराठ्यांनी सायकल घेतली आणि ते जाण्यासाठी वळले. बरं आहे, येतो आता, ते म्हणाले. लता हसली, औपचारिक केविलवाणं भाजलेल्या अगदी डागाप्रमाणे.
या परत कधीतरी, ती म्हणाली. अरे हो, तुमच्या बहिणीला हाक मारा ना जरा, जाता जाता थांबून मराठे म्हणाले. लता आत वळली. प्रभा, सर जातायत ग. प्रभा बाहेर आली आणि मराठेंकडे पाहून हसली. त्या क्षणी सुद्धा लताला वाटलं, असं हे स्वच्छ झगझगीत जरीच्या काठाप्रमाणे हसायला ह्या कार्टीला कोणी शिकवलं कोण जाणे. हे जर तिच्या चेहऱ्यावरून काढता आलं असतं ना, तर जाईच्या माळेप्रमाणे दिसलं असतं. बरं येतो हं सर, ये चला वरचेवर, इयरिंग्स बरोबर मान हलवत प्रभा म्हणाली. आणि प्रत्युत्तरादाखल मराठे हसले. लता एकदम चमकली. इतका वेळ, इतका वेळ ज्यासाठी ती चाचपडत होती ना, ते तिला एकदम दिसलं होतं. त्या हसण्यात जिवंतपणाचा कण होता. इतका वेळ पसरलेल्या निव्वळ प्रेमळ सहानुभूतीच्या ओलसरपणातून उत्कट धगधगीत भावनांचा अभिलाषेचा लाल लाल कोंब उमलला होता. पण तो तिच्यासाठी नव्हता. लता आत येऊन खुर्चीवर बसली. तिचं मन अगदी बधीर झालं. तिच्या मनाचा प्रत्येक कण खाली मान घालून होता. इतका वेळ खेळत असलेला अपेक्षेचा उष्ण प्रवाह आता उसरला आणि तिला अगदी गळल्यासारखं झालं. सनई संपल्यानंतरची मूक विषण्णता तिच्यात भरून राहिली आणि वस्त्रातून एखादा तुकडा टर्कन हिसकावा ना, त्याप्रमाणे तिचं मन दुखावलं जाऊन त्याची सुतं लोंबू लागली. आनंदाचा स्पर्श नाही, रागाची झळ नाही, दुःखाची देखील विषारी धार नाही, फक्त मूक ठसठसणारी असहाय्यता. घरट्यात पंखात चोच खुपसून झोपी गेलेला पक्षी तसाच गारठून मरावा ना, त्याप्रमाणे. ते हसणं लखलखीत निळ्या अगदी सुरीच्या पात्याप्रमाणे तिच्यासमोर तरंगू लागलं. इतका वेळ गहिऱ्या इच्छेचा जो समक्या असलेला सुखद पडदा तिच्याभोवती होता ना, त्यातून ते पातं स्तब्ध व अचूक कवऱ्याने सभोवार फिरलं आणि तिचं मन थंडी वाऱ्याला उघडं पडण्याप्रमाणे व्यथित झालं. त्याला अनेक आंधळ्या गाठी पडल्या. त्याचा काजव्याच्या प्रकाशासारखा नाजूक हिरवट प्रकाशाचा कण विझला आणि ते आपल्याच काटेरी गुंतवणीच्या कोशात अंग वळवून असहाय्य पडलं.
थोड्या वेळाने तिच्या ध्यानात आलं, आता चांगलीच करकरीत संध्याकाळ झाली. प्रभा आतून दिवा घेऊन येते आणि नंतर तिला आठवलं की सारी दुपारभर आपण उभ्या पायांवर धडपडत होतो. तिने आपला चेहरा एका हातावर टेकवला आणि दुखणाऱ्या डोळ्यांवर बोटं दाबत ती प्रभाला म्हणाली, प्रभा, आज मला ना फार दमल्यासारखं वाटतंय ग. भाग तिसरा इथेच संपवते. आपले जी.ए. चॅनलला तुम्ही जरूर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.